दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 17 February 2025 सकाळची स्थिती. सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला, शिरभावी योजना यासह भीमा नदीकाठच्या पाणी योजनांकरता म्हणून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्याची प्रक्रिया सकाळी 9 वाजल्यापासून सुरू करण्यात येत आहे. उजनी धरण हे आज 17 फेब्रुवारी रोजी 63.87% अशा स्थितीमध्ये आहे आणि भीमा नदीमधलं हे रबी हंगामातलं दुसरं आवर्तन आहे. यापूर्वी 26 डिसेंबर रोजी उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती, तेव्हा धरण 103% इतकं भरलं होतं. यानंतर 5 जानेवारी 2025 पासून उजनी धरणातून कॅनॉल आणि विविध योजनांमध्ये पाणी सोडलं गेलं, तेव्हा उजनी धरण 92% होतं. आणि आता रब्बी हंगामातलं दुसरं आवर्तन भीमा नदीच्या पात्रामध्ये सुरू केलं जातं आहे, तेव्हा धरण 63.87% अशा स्थितीमध्ये आहे. यानंतर मार्च महिन्यामध्ये रब्बीची दुसरी पाणीपाळी जी कॅनॉलमधून सोडायची, विविध योजनांमधून सोडायची, ती सुरू होण्याची शक्यता आहे. उजनी धरणामधलं एकूण पाणीसाठा हा 97.87 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 34.22 TMC इतकं आहे. सध्या उजनी धरणातून सीनामाढा योजनेकरता 342 क्युसेक, दहिगावसाठी 120 क्युसेक पाणी सोडलं जात आहे. आणि आता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सकाळी 9 वाजल्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. सुरुवातीला उजनी धरणातून 1600 क्युसेकनं पाणी हे सोडलं जाणार आहे आणि यानंतर ह्या पाण्याची विसर्ग जो आहे तो हळूहळू टप्प्याटप्प्याने वाढवला जाईल. सुरुवातीला 1600 क्युसेक पाणी हे वीज निर्मितीकरता म्हणून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जाईल. हे पाणी सोलापूर महापालिका, पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा नगर परिषद यासह भीमा नदीकाठच्या ग्रामपंचायतीसाठी सोडण्यात येत आहे. आवश्यकतेनुसार या विसर्गामध्ये वाढ केली जाणार असल्याची माहिती धरण व्यवस्थापनानं दिलेली आहे. मात्र डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून आता फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत धरणातील जवळपास 40% पाणीसाठा हा कमी झालेला आहे. या काळामध्ये भीमा नदीमध्ये 2 वेळा आणि कॅनॉलमध्ये 1 वेळा पाणी सोडण्यात आलेलं आहे आणि आता कॅनॉलमध्ये पुढची जी पाणी उन्हाळा हंगामाची आहे ती मार्चमध्ये दिली जाण्याची शक्यता आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.